मित्रांनो, आज एकच व्हिडिओ करतोय पण तीन मोठे विषय घेतोय. तीन घटना आज अशा आहेत की ज्यांची दखल आपण घ्यायला पाहिजे आणि मी ती दखल घेत असताना मला थोडंसं सगळ्याच यूट्यूबवर आज ते तीन विषय आहेत, चॅनलवर आहेत, सगळीकडे आहेत, पण मी थोडंसं माझ्या सोर्सेसनी काही थोडी वेगळी ॲडिशनल माहिती तुम्हाला त्या विषयांच्या संदर्भात देऊ शकतो आणि म्हणून मी तीन वेगवेगळे व्हिडिओ करत बसण्यापेक्षा एकाच व्हिडिओमध्ये मी ते तिन्ही विषय घेतोय. त्यातला एक विषय अर्थातच आहे राज ठाकरे यांची 250 जागा लढवण्याची घोषणा, दुसरा विषय जरांगे यांचं उपोषण मागे घेतलं आणि तिसरा विषय सुनेत्रा वहिनींना राज्यसभा मिळाली आणि कॅबिनेट मंत्रिपदाचं देखील चर्चा सुरू झाली. तर एक एक विषय आपण घेऊया. तर पहिली गोष्ट अशी की माझ्या मते पहिल्यापासूनच असं होतं की राज ठाकरे यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्यामध्ये आणि महायुतीतून बाहेर पडण्यामध्ये त्यांचा दुहेरी फायदा आहे. राज ठाकरे यांच्या फायद्याबद्दल मी बोलतोय, महायुतीच्या फायद्याबद्दल बोलतो नंतर. पहिली गोष्ट अशी की ते सगळीकडे आता आज होर्डिंग लागली आहेत, मुख्यमंत्री राज ठाकरे. ते मुख्यमंत्री 20 आणि 25 किंवा अशा जागा महायुतीच्या उपकारातून घेऊन अगदी 50 समजा घेऊन ते मुख्यमंत्री कसे होतील? कारण तुम्हाला दिलेल्या जागातून निवडून किती येणार, तुमचा इतिहास काय सांगतो, एक एक जागा आली आहे दरवेळेला. तर त्यामुळे 40-40 जागा असलेले लोक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले ते समजू शकतो आपण, ते 105 पेक्षा भारी ठरले हेही समजू शकतो. पण मुख्यमंत्री व्हायचं असेल राज ठाकरे यांना तर त्यांना निदान 145 नाही तरी 100 जागा निवडून आणायला पाहिजेत ना. त्या 100 जागा तेव्हाच येतील जेव्हा निदान 200-250 जागा ते लढतील. खरं 288 लढवल्या तर हरकत नाही, पण त्यांच्याकडे एवढे उमेदवार नसतील 288, म्हणून त्यांनी 250ची घोषणा केली आहे. अनेक लोक ज्यांना इकडे तिकडे तिकीट मिळणार नाही ते येतील, त्याच्यातूनही ते 250 पर्यंत जाऊ शकतात. 250 हा आकडा नाही, ते निलेश सांबरे आहेत ना भिवंडीचे, ज्यांनी कपिल पाटलांना पाडलं 2 लाख मते निवडून घेऊन, त्या निलेश सांबरेंनी आता आमच्या श्यामगिरींना सांगितलं, म्हणजे श्यामगिरींना त्यांनी बोलून घेतलं होतं की माझं सगळं जे सोशल मीडिया आहे तो तुम्ही बघा म्हणून, आणि त्यांनी सांगितलं की मी 288 जागी, निलेश सांबरे भिवंडीचा अपक्ष उमेदवार ज्यांनी 2 लाख वोट घेतली, त्यांनी सांगितलं की मी सर्व 288 जागी माझे उमेदवार उभे करणार आहे. हे 288 जागी उमेदवार उभं करण्यासाठी बेसिकली तेवढी डिपॉझिट्स भरायला लागतात, कारण काहींची ऐपत पण नसते असे पण उमेदवार उभे करावे लागतात. काही ऐपतदार असे असतात की तेच तुम्हाला 4 उमेदवारांचा खर्च करतो म्हणून सांगतात, ते सोडूया आपण. पण 288 जर निलेश सांबरे लढतो, त्यानंतर 288 जर मनोज जरांगे म्हणतात की मी सगळ्या 288 जर लढतो, ते एवढं मोठं काही टार्गेट ते नाहीये 288. त्यामुळे यांनी 250चीच गोष्ट केली, 288ची केली नाही, पण 250ची त्यांनी जी गोष्ट केली ती त्यांच्या हिताची आहे. कारण आता ते जिकडे तिकडे तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून राज ठाकरे हवेत का असा जो प्रचार होईल, आणि राज ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी जर रेस लावली तर आज नंबर 1 वर आहे.
कबूलच करायला पाहिजे की कसा मुख्यमंत्री असावा असं लोकांना वाटतं. ही म्हणाली होती पंकजा की लोकांच्या मनातली मुख्यमंत्री, ते तिच्या अंगाशी आलं, पण यांना त्याचा फायदा होईल की लोकांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे? आहे राज ठाकरे आहे. तेवढ्या जागा मिळतात की नाही, ते गणितं बसतात की नाही, समीकरणं जुळतात की नाही, आपण नंतर बोलू, आता हा विषय चालूच राहणार आहे. पण पहिली गोष्ट अशी की 250ची त्यांनी तयारी केली, याच्यामुळे ते मुख्यमंत्री होऊ शकतात या स्लोगनला अर्थ प्राप्त झाला. गुड. दुसरी एक गोष्ट अशी झाली की 250 जागी त्यांनी निवडणूक लढवली तर 250 जागी मनसे ऍक्टिव्ह होईल, मनसे संघटना जिवंत होईल. आज ती अशी ठिपके ठिपक्याने काही काही ठिकाणी अशी ओएसिस सारखी मध्ये मध्ये हिरवळ येते, तसं नाही होणार. सगळ्या 250 ठिकाणी उमेदवार उभा राहणार म्हणजे मनसेचे लोक येणार, शिवसेनेतले पोरं तुटणार, तरुण पोरांना राज ठाकरेंचं आकर्षण आहे. उद्धव ठाकरे वयस्कर झाले आता, दोघंही आजोबा, हे नाही आजोबा झाले, पण हे आजोबा झाले असले तरी ते अजून युवा नेतेच वाटतात ना. आणि तरुणांना क्रेज आहे, क्रेज कोणाची? राज ठाकरेंची. त्यामुळे उद्धव ठाकरेंना असा शह नव्हता दिला त्यांनी, पण मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ते, जसं मोदी पंतप्रधान या घोषणेवर मोदी घेऊन गेले ना, 14ची निवडणूक घेऊन गेले, 19ची घेऊन गेले. मला आश्चर्य वाटणार नाही जर राज ठाकरे मुख्यमंत्री या घोषणेवर राज ठाकरेंनी खरंच 250 लढवल्या, खरंच म्हणतोय कारण पुढे मला काहीतरी एक वेगळं वाक्य तुम्हाला सांगायचं आहे, खरंच जर 250 निवडणुका लढवल्या, त्यांना जागी लढवल्या, तर राज ठाकरे मुख्यमंत्री या क्रेजमधून त्यांच्या खरंच निवडून येतील, खूप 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 निवडून येतील. आपण आता संख्या आता बोलूया नको, पण मी याच्यामध्ये दुसरं एक टर्न मला आतमधून जो काही माझ्या सोर्सेस कडून मिळतोय तो असा आहे की राज ठाकरे यांचं प्लॅनिंग असं आहे की 250ची घोषणा करायची, 250 उमेदवारांची तयारी करायची आणि ऐन वेळेला महायुतीकडून 250 ठिकाणी मी उभा राहीन तर तुम्हालाही तोटा होईल, उद्धव ठाकरेलाच होईल असं थोडंच आहे, तुम्हालाही तोटा होऊ शकतो, तर मला 50 जागा द्या. तर ही 50 जागांची तयारी किंवा 50 जागा मिनिमम मिळाव्यात महायुतीकडून आपल्याला याच्याकरता, आणि अशा जागा मागतातच ना. भुजबळ म्हणाले ना 80-90 जागा अजितदादांना प्रॉमिस केलेत अमित शहानी, तर मग त्यांना 40 आमदार असताना जर 80-90 मिळतात तर यांना एक जागा असताना 50 म्हणजे लॉटरीच आहे. तर 50 मागण्याकरता 250ची घोषणा करायची, वातावरण असं तयार करायचं की मुख्यमंत्री पदासाठी राज ठाकरे लोकांना पसंत आहे, ते 50 वर तडजोड करतील अशी माझी लेटेस्ट अंतर्गत बातमी आहे. पण त्यांनी 250 जागा जरूर लढाव्या, याच्यात महायुतीचा फायदा आहे, कारण ते महाआघाडीची मतं जी आहेत, जी महायुतीच्या विरोधातली मतं आहेत त्याच्यात पाचर मारतील, ती फोडतील आणि लोक राज ठाकरे यांना क्रेजमधून मतं देतील. ती सगळी मतं जी आहेत त्याच्यामध्ये बहुतांशी मतं ही उद्धव ठाकरे यांची असतील. त्यामुळे महाआघाडीला शह देण्याकरता भाजपच्या आणि शिंदेच्या हिताचं हे आहे की यांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी.
पण बातमी तशी नाही मिळत आहे मला. ते 250ची चर्चा करून 50 वर तडजोड करतील अशी एक दुःखद <laughs> बातमी आहे. Whatever it is, तो विषय मी इथे थांबवतो, परत बोलत राहू आपण याच्यावर. पण आता माझं विधान तुम्ही लक्षात घ्या, 250 त्यांनी लढवण्याची घोषणा केली, ती उत्तम केलं. त्यांचं मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्शन केलं तर त्यांना जागा खूप मिळतील असे मी तुम्हाला सांगितलं. आणि महायुतीच्या हिताचं आहे त्यांनी स्वतंत्र राहणं, बरोबर येणं नाही, कारण ते त्यांनाच जागा मागतील आणि मतं मग तिकडे येतीलच असं नाही, पण ते विरोधी मतं घेतील महायुतीच्या. खूप महायुतीवर टीका करायला पाहिजे त्यांना आता पण, आणि ते करतात की नाही याच्यावर ते 50 मागतायत की नाही हे खरं आहे का खोटं आहे ते कळेल. त्यांनी जर शिंदे फडणवीसांवर टीका केली नाही आता, आणि ती पण अशी काय म्हणतात जबरदस्त टीका केली नाही, किंबहुना ठाकरे आणि पवारांपेक्षा जास्त टीका त्यांनी जर केली नाही तर मग याचा अर्थ ते 50वर तडजोड करणार आहेत. आणि जर टीका करायला सुरुवात केली आणि वाट लावायला सुरुवात केली त्यांच्या भाषेमध्ये, मनसे स्टाईल आणि राज ठाकरे स्टाईल, तर समजून चला की ते 250 लढतील. नेक्स्ट विषय, मनोज जरांगेंचं उपोषण मला वाटतं आपल्याकडे केला होता आपण मराठीमध्ये का हिंदीत केला होता? हिंदीमध्ये केला होता. मी ते हिंदीमध्ये मी सांगितलं होतं की मनोज जरांगेंचं उपोषण हे एकदा काहीतरी प्रतिकात्मकरित्या एकनाथ शिंदेना बळ देण्याकरता हे उपोषण मनोज जरांगेंनी स्वतःकरता किंवा मराठ्यांकरता केलं नाही. हे एकनाथ शिंदे जे त्यांचे गॉडफादर आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांचे चालक आहेत, त्यांचे संचालक आहेत, त्यांचे मालक आहेत. <laughs> तर एकनाथ शिंदे यांना निवडणुकीच्या आधीच खरं म्हणजे सगळे आणि सोयरे हा शब्द एकत्र करून मराठ्यांना आरक्षण द्यायचं होतं आणि ते कुणबी म्हणूनच द्यायचं होतं, ओबीसीतूनच द्यायचं होतं. आणि तशी त्यांची तयारी होती, तशी त्यांची मानसिक तयारी होती, पण बीजेपीची नव्हती. पण त्यांना असं वाटत होतं की ओबीसी आपल्या बरोबर आहे. आता ओबीसींचं जिथे बळ आहे असं आपण समजतो त्या ठिकाणी सुद्धा पंकजा मुंडेचा पराभव झाला ना. जे ओबीसीचा गड मानला जातो तिथे पराभव होतो, याचा तो ओबीसी पण ज्या प्रमाणात येणार आहे तसं वाटलं भाजपला, आणि ज्याच्याकरता त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाला नडले ते फडणवीस विशेषतः नडले. फडणवीस आणि शिंदे यांचे या बाबतीत अत्यंत वेगळे व्ह्यू होते, तर फडणवीसांनी ते करू दिलं नाही, पण सगळे सोयरेला मान्यता होती, त्यांनी लिहून दिलं होतं एकनाथ शिंदेनी. आणि आताही मनोज जरांगे यांनी उपोषणाला बसण्याच्या आधी एकनाथ शिंदेशी चर्चा केलीच होती कोणाच्या तरी माध्यमातून, आणि एकनाथ शिंदेंनाही त्यांचं एक प्रातिनिधिक प्रतिकात्मक असं उपोषण झालं तर सरकारमध्ये दबाव निर्माण करायला उपयोगी पडेल याच्याकरता ते उपोषण झालं. आणि ते ठरल्याप्रमाणे मी त्याच्यात म्हटलं पण होतं की हे 10 दिवस चालणार नाहीये, एकनाथ शिंदेचे प्रतिनिधी जातील. पण माझ्या डोक्यात मला असं वाटलं की नेहमी जे जातात त्यांचे ते जातील, पण आता काहीतरी मुख्यमंत्र्यांच्या OSD बद्दल त्यांनी शंका बिंका व्यक्त करून आपण एक मुख्यमंत्र्यांचे काही असे हे नाही, सगळे सोयरे नाही राजकीय, हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी OSDला धारेवर धरलं. OSD OSD असतो, तो काय असं एवढं मोठा रोल तुम्हाला वाटतो तसा तो नसतो. ते त्यांच्या बोलण्याप्रमाणेच असतं सगळं. त्यामुळे ते मी मारल्यासारखं करतो, तो रडल्यासारखं कर मध्ये ते OSD प्रकरण निघून गेलं, काही बिघडलं नाही. एकनाथ शिंदे आणि त्यांचं अंडरस्टँडिंग आणि सेटलमेंट हे पक्का आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे त्यांना आता सगळे आणि सोयरे सकट मराठ्यांना व्यापक आरक्षण देणार आणि ते सगळे 4 कोटी काय असतील त्यांचे संख्या दरवेळेला वेगळी येते, ते सगळे मराठा होणार, कारण याचा तो त्याचा तो त्याचा तो त्याचा तो त्याचा तो ते होणार आता. आणि सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी मिळणार. आता कुणबी समाज जो आहे किंवा OBC आहेत त्यांची काय प्रतिक्रिया होते तर त्याच्याकरता BJP प्रयत्न करेल. पण या निवडणुकीमध्ये मराठ्यांनी जो फटका दिलाय त्यामुळे BJPवाले सुद्धा तसे आक्रमकपणे याला विरोध करणार नाहीत, करू शकणार नाहीत. पण त्यांना माहिती आहे की आता जर जरांगेला विरोध केला आपण तर विधानसभेमध्ये आता आपले 103 आहेत ना काहीतरी त्यांचे, तर ते 40-50 वर खाली येतील. म्हणजे शिंदे गट, फडणवीस गट आणि हे त्यांनी सारखेच होतील. तर त्यामुळे आता हा प्रश्न सुटल्याच जमा आहे आणि शिंदेने तो कौशल्याने सोडवला, याच्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करायला पाहिजे. आणि मनोज जरांगेला त्यांनी व्यसन घातली, नको म्हणूया आपण व्यसन, उगाच त्यांना वाईट वाटेल, पण मनोज जरांगेंना त्यांनी बरोबर ट्रॅकवर ठेवलं असं म्हणूया आपण. आणि हा प्रश्न सुटणारच होता, सुटलाच आहे. आणि तो आता पुढल्या एक महिना 2 महिन्यामध्ये, 1 महिन्याची मुदत दिली आहे, त्याच्या आतमध्ये एकनाथ शिंदे तो सोडून दाखवतील आणि कोर्टामधून तो पास होईल व्यवस्थित अशी ही ओके. तर तो झाला विषय. आता तिसऱ्या विषयाकडे येऊया आपण, सुनेत्रा वहिनींच्या. मला असं वाटत होतं बरं का की मी चुकलो त्या कॅल्क्युलेशन माझं चुकलं किंवा मला मिळालेली माहिती बरोबर नाही झाली. मला असं सांगितलं जात होतं की अजितदादा बोज झालेत असं सांगितलं होतं, म्हणजे ओझं झाले. आता अजितदादांना महायुतीतून ढकलायचं आहे बाहेर, महायुतीमध्ये नको आहेत ते कोणाला. आणि त्या दृष्टीने पावलं टाकणं चालू आहे की महायुतीमधून महायुतीतच फूट पाडायची, त्याच्यामध्ये भुजबळांनी पुढाकार घ्यायचा, डायरेक्ट भाजपमध्येच जायचं, अजितदादांचं हे पक्ष फोडून वगैरे वगैरे, इथपर्यंत बातम्या आल्या होत्या. आणि त्या बातम्यांमध्ये तथ्य असावं असं मलाही वाटत होतं आणि म्हणूनच मी म्हणत होतो. पण अजितदादांचा त्याग करायचा नाही, लोकसभा निवडणुकीत जरी अपयश आलं असलं तरी अजितदादा हा फॅक्टर सोडायचा नाही, असा निर्णय भाजपच्या श्रेष्ठींनी घेतलेला दिसतोय, ज्या श्रेष्ठींनी अजितदादांना आणलं. फडणवीसांनी नाही आणलेलं त्यांना, त्यांना कोणी आणलंय? त्यांना अमित शहानी आणलंय. त्यामुळे अमित शहा आणि अजितदादा हे समीकरण तेव्हाही पक्क होतं, म्हणूनच ते आले. यांना न विचारता आलं, यांच्या उरावर बसून आले, यांच्या उरावर बसून उपमुख्यमंत्री झाले. शिंदे फडणवीसांना अजिबात अमित शहानी विचारलं नाही आणि त्यांना घेऊन आले हवाई छत्रीने. तर पण अमित शहानी त्यांचा शब्द पाळलेला दिसतोय पहिला.
की अजितदादांना सोबत ठेवायचं हा निर्णय भाजपाचा झाला आहे. यापुढे आपण चर्चाच करूया नको. मी केली होती की बुवा अजितदादा बाहेर पडतील, अजितदादाला बाहेर पडण्यासाठी काहीतरी स्थिती निर्माण केली जाईल. आता अजितदादा हे महायुतीचा भाग राहणार. कोणालाही किती वाईट वाटो, राग येवो, कशाला अजितदादांना घेतल्यामुळे पवारांबद्दल सहानुभूती वाटली म्हणून पराभव झाला वगैरे अनालिसिस येत आहेत सगळीकडे, पण तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी अमित शहा पर्टिक्युलरली मी म्हणतो हे अजितदादांना सोडायला तयार नाहीत. उलट भुजबळ म्हणाले ते खरं आहे. उलट ते भुजबळांना असं म्हणाले होते की तुम्ही नाशिकला लोकसभेला उभे राहा. तिथे शिंदेने आग्रह करून गोडस्यांना उभं केलं आणि गोडस्यांचा पराभव झाला. भुजबळ असते तर आले असते. एक ती जागा अशा वाटाघाटीत गमावलेल्या जागा हा वेगळा विषय, पण त्यात खूप कटुता आहे, त्यामुळे मला आता त्या विषयावर बोलायचं नाही. पण एक गोष्ट नक्की की भुजबळ मुळामध्ये डायरेक्टच जर जाणार असतील भाजपमध्ये पुढे, जशी चर्चा आहे, तर ते शेवटी अमित शहा ठरवतील. आणि भुजबळांना फोडायचं का नाही हे अजितदादांना विचारल्याशिवाय अमित शहा ठरवतील असं मला वाटत नाही. त्यामुळे भुजबळही रुसत राहतील, कधी धुस फुसलो कधी मुस मुसलो, ते काही गाणं आहे ना आपल्या, तसं काहीतरी चालू राहील त्यांचं. पण जोपर्यंत अजितदादांना असं वाटत नाही की यांनी आता जावं भुजबळांनी, फार झालं, तोपर्यंत अमित शहा त्यांना याच्यामध्ये घेणार नाहीत. आणि फडणवीसांच्या हातात काही नाही आहे त्याच्याबाबत, आता काहीच नाही आहे सध्या फडणवीसांच्या हातात. आता नवा बॉस आपला महाराष्ट्राचा विनोद तावडे असणार आहेत असा माझा अंदाज आहे. ते जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणूनही ते नड्डांच्या जागी येतील, तीही एक शक्यता आहे. पण त्याचे नाही झाले तर ते महाराष्ट्राची सूत्र हातामध्ये घेतील. आतापर्यंत त्यांनी जिथे सूत्र हातात घेतली ते विनोद तावडे यशस्वी झाले. आणि फडणवीसांच्या ब्राह्मण्याचा अडथळा झाला आहे सगळ्याच बाबतीत. ओबीसीना ते नको आहेत, मराठ्यांना नको आहेत, ब्राह्मणांना ते आपले असून नको आहेत. हे कौतुक आहे की ब्राह्मण समाज पण त्यांच्या विरुद्ध आहे. ते म्हणतात की हा ब्राह्मण आहे पण हा काय म्हणतात त्याला, नाही, हा ब्राह्मणामुळे हा मार खातो, पण ब्राह्मण मार खातात तेव्हा त्यांच्या मागून उभा राहत नाही. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण DS Kulkarni आहेत. पुण्याचे बिल्डर जे DS Kulkarni आहेत, त्यांचे गुंतवणूकदार आहेत, त्यांचे ठेवीदार आहेत, त्यांचे फ्लॅट ज्यांनी खरेदी केले ते लोक आहेत, ते रडतायत अक्षरशः, ते रस्त्यावर आले. कर्मचारी आहेत त्यांचे, ते सगळे रस्त्यावर आलेत आणि त्यांच्या मालमत्ता बेछूटपणे विकल्या जात आहेत आणि तरी देखील त्यांच्या मागे फडणवीस उभे राहत नाहीत. उलट फडणवीस त्यांना अपराधी ठरवत आहेत. म्हणजे ठीक आहे, ते ब्राह्मण आहेत म्हणून तुम्ही मागे उभे राहा नाही असं नाही, पण आज पुण्यातल्या ब्राह्मण समाजातली मोठी गुंतवणूक जी आहे त्यांची आयुष्याची ती त्याच्यात आहे. त्यांना तुम्ही लक्षही देत नाही, त्यांची दखल घेत नाही, भेटत नाही त्यांना. हे पण गाराणं आहे ना, त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी करणार आहे, पण जाता जाता सांगतो. त्यामुळे ब्राह्मणही नाराज आहेत फडणवीसांवर. मग राजी कोण आहे? कोणीच नाही आहे. पण तरी त्यांच्यात गुणवत्ता आहे, बुद्धिमत्ता आहे आणि त्यांचं केंद्रामध्ये भलं होईल, ते चांगलं कुठलं तरी खातं त्यांना मिळेल, केंद्रात जावं त्यांनी. आता महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये फडणवीसांना ठेवणं म्हणजे महायुतीच्या पराभवाची काय म्हणूया, खणणं आहे. आपल्याकडे खणत नाही, जाळतात, लाकडं पुरवणं आहे असं म्हणूया आपण फायदा. पण महायुतीचा पराभव जर फडणवीस राहिले नेतेपदी भाजपच्या तर लिहून घे होतो कधी. मग शिंदे कसं वाचवणार ते? उलट आहे की तुम्ही एकनाथ शिंदे विनोद तावडे ही जोडी फिक्स करा, महाराष्ट्राचं चित्र बघता बघता बदलेल, महाआघाडी मागे पडेल. पण फडणवीस बरोबर आहे तोपर्यंत नाही होणार. आता फडणवीसांना त्यागावं असं दिल्लीवाल्यांना वाटतं, असं त्यांचेच लोक सांगतात, पण मग ते का त्यागत नाहीत अजून ते कळत नाही. कदाचित विधानसभा निवडणूक तुम्ही जिंकून देऊन एकदा दाखवा तुमचा काय पराक्रम दाखवायचा असं काहीतरी मनात असेल, पण ते महागात पडेल. जोपर्यंत फडणवीस आहेत तोपर्यंत महायुती येण्याची शक्यता नाही महाराष्ट्रामध्ये. शिंदे आणू शकतात, शिंदेंवर सोपा तुम्ही, शिंदे केपेबल आहेत, शिंदे मराठा आहे आणि त्यांना एका आणखीन मराठ्याची जोड द्या तुम्ही तिकडून. किंवा ओबीसीमध्ये तुमच्याकडे नेता पण नाही ना त्या क्वालिटीचा की जो शिंदेच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून लढेल. आणि अजितदादा मराठा असले तरी अजितदादा हे वेगळा फॅक्टर आहे, गुडविलमध्ये ते कमी पडतात. पण अजितदादांच्या दृष्टीने एक चांगलं झालं, त्यांची बायको म्हणे कॅबिनेट मिनिस्टर होणार आहे. हो, आता टीव्हीवरच मी ऐकलं तुमच्यासारखंच, कॅबिनेट मिनिस्टर जर तिला केलं किंवा स्वतंत्र दर्जा प्रभारी केलं तरी मोठा विजय आहे. म्हणजे सुप्रिया सुळे एवढी वर्ष खासदार म्हणून निवडून आली हां, तरी कधी मंत्री नाही झाली. आणि अजितदादांनी फक्त बिनविरोध निवडून आणलं आणि पराभूत झालेले असताना आपल्या बायकोला मंत्री करून दाखवलं. ते मराठे जिद्दी असतात आणि जिगरबाज असतात आणि मराठे सूड उगवतात. तो हा सूडच आहे सुप्रियावरचा की तू पाडलंस का, हरकत नाही ना. राज्यसभेवर आली ती निवडून बिनविरोध, नुसती आली नाही, कॅबिनेट मंत्री. हे आता याचं आपल्या लोकसभेचं सेशन झालं की एक्सटेन्शन आहे, त्यावेळेलाही असेच यावेळेला जसे घेतले तसे 70 एक मंत्री येतील, साधारण काहीतरी 125 पर्यंत जाऊ शकतात, तर ते 30 घेतील समजा, तर त्याच्यात सुनेत्रा वहिनी असणार. त्यांना कॅबिनेट दिलं तर याचा अर्थ अजितदादांवर अमित शहांनी फारच भरोसा ठेवला आणि तो जर भरोसा एवढा असेल तीव्र तर त्याचे काही राजकीय वेगळे परिणाम होतील, ते आता मी सूचित करू इच्छित नाही म्हणून मी ते करत नाही आहे. पण अजितदादांना वापरून फडणवीसांना शह देण्याचं अमित शहांचं काही मनामध्ये आहे की काय माहिती नाही मला, पण एकनाथ शिंदे या सगळ्या प्रोसेसमध्ये आणखीन मजबूत होतील असं मला दिसतंय. आणि सुनेत्रा वहिनींचं आपण अभिनंदन करूया. ध्यानीमनी नसताना वेगवेगळी नावं पुढे होती आणि भुजबळ तर नाचत होते थय थय, लोकसभेच्या वेळेला पण नाचले, यावेळेलाही राज्यसभा राज्यसभा करून नाचले. भुजबळांना न देता त्यांना अंगावर घेऊन, कारण ते बडबडे आहेत, ते लगेच त्यांनी आपला राग आणि असंतोष व्यक्त केला. ते सगळं करून देखील सुनेत्रा वहिनींना तिकीट देणं, उमेदवारी देणं, निवडून बिनविरोधच होते ते. हा अजितदादांच्या दृष्टीने मोठा विजय. किंबहुना असं झालं की गड आला पण सिंह गेल्यासारखं स्थिती महाआघाडीची झाली की त्यांचा मंत्रिपदाचा सिंह गेला. चुकली का उपमा? हां, चुकली मला वाटतं. हे नाही उपमा, फोडून टाका ही उपमा. पण त्यांनी पराजय होऊन सुद्धा कसं विजयी होता येतं हे दाखवून दिलं अजितदादांनी. अजितदादांचंही अभिनंदन आणि अर्थात वहिनींचंही अभिनंदन. आणि कॅबिनेट झाला तर लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या राजकारणात यापुढे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने अजितदादा हा महत्त्वाचा फॅक्टर राहील आणि तो अमित शहांमुळे राहील. आणि अमित शहा जोपर्यंत आहेत तोपर्यंत स्थिर आहेत आणि सुदृढ आहेत तोपर्यंत अजितदादाही स्थिर आणि सुदृढ राहतील. पण अजितदादा एकनाथ शिंदेना शह देण्याचा प्रयत्न करणार नाही जसा तो फडणवीस करतात. एनिवे, या तीन मुद्द्यांवर मला तुमच्याशी जे बोलायचं होतं ते मी बोललो. धन्यवाद. उद्या मी वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या विषयांवर करीन आणि माझ्या याला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मला अपेक्षित आहे, तो हजारो लोक बघतात आणि सबस्क्रिप्शन त्या मानाने होत नाही, पण सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा. एक तुम्हाला इंटिमेशन येत राहील एक, आणि माझ्याही सबस्क्रिप्शन बेस जो आहे तो मोठा होईल, हेही खरं. हिंदीमध्ये माझ्याचबरोबर सुरू झाला किंबहुना माझ्यानंतर एक वर्षाने सुरू झाला, पण आज 1 लाखाच्या आसपास गेला हिंदी चॅनल. पण हिंदीचे लोक सबस्क्राईब खूप करतात. मराठी माणसांनी पण, मी मराठी आहे म्हणून असं नाही म्हणणार, पण मी माझ्या मनापासून एक तुमच्याशी गप्पा मारतो ना, तर एक गप्पा मारणारा मित्र आहे, तर त्याची ही रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब करा, जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.